नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 जे आहे, जी 10 नोव्हेंबर 2024 रोजी झालेले आहे. पेपर क्रमांक 2 जो आहे मराठी या विषयाचा, वैकल्पिक विषय आहे गणित आणि गणित विज्ञान, तर त्याची उत्तर तालिका 11 डिसेंबर 2024 रोजी उपलब्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, मराठी, इंग्रजी, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र प्रश्नसंच ABCDनुसार प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहेत. तरी ज्या विद्यार्थ्यांनी जी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2024 जी आहे, तर त्याच्यासाठी 10 नोव्हेंबर 2024ला जो पेपर घेण्यात आलेला आहे, ती परीक्षा दिली असेल तर त्यांना त्यांची आन्सर की चेक करायची आहे. आन्सर कीचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या चॅनलवर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ABCD संचानुसार प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पाहता येणार आहेत. तर संपूर्ण डिटेलमध्ये तुम्ही तुमचे आन्सर जे आहेत ते चेक करायचे आहेत. हे संपूर्ण PDFमध्ये तुम्हाला पाहता येईल. त्याच्यासोबतच तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर पण ही PDF जे आहे आन्सर कीचं ते बघू शकता. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा, म्हणजे जर त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा दिली असेल तर त्यांना त्यांची आन्सर की चेक करता येईल आणि त्यांचा निकाल जो आहे तर त्यांना त्यातून पाहता येईल. 11 नोव्हेंबर, सॉरी, 11 डिसेंबर 2024 रोजी आलेलं हे ॲन्सर कीचं अपडेट आहे. तर बघू शकता, याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. प्रश्नांची संख्या देण्यात आलेली आहे, प्रश्नसंच देण्यात आलेले आहेत आणि त्याच्यानुसार आन्सर देण्यात आलेले आहेत. तर हे संपूर्ण डिटेलमध्ये होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांना व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. Thanks for the watching.